माऊली, रंगपंचमीची ही परंपरा काय आहे तुमची? ही नेमकी रंगपंचमी काय चाल काय प्रकार असा तुमच्या दिंडीमध्ये?
काय नाही, आता दिंडी आपली पोहोचली नाही, तो आनंद उत्साह आम्ही एकदम जोशाने साजरा करतो इथे.
म्हणजे हे जोशामध्ये तुम्ही रंग लावून एकमेकाला दिवाळी साजरा करता, रंगपंचमी साजरी करताय, होळी साजरी करताय.
हा, म्हणजे जसं दिवाळी असेल, दसरा असेल, हा जसं दिवाळी असेल, होळी, एकदम एवढे सण, हा जसे सण असेल तसे साजरे करतो. एक एन्जॉय.
वा, क्या बात आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं पांडुरंगाची वारी म्हणजे एक प्रकारची होळी आहे आणि होळीमध्ये सगळे आनंद घेतात. माता भगिनी, महिला भगिनी, सगळ्या माऊली खुश आहेत, सगळे बांधव खुश आहेत. अशीच खुशीमध्ये वारी पुढे जात राहो आणि अशीच आनंद घेत राहो, अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
होळी काय?
आणि सगळे वारकरी या ठिकाणी रंगीबेरंगी झालेत. रामकृष्ण हरी माऊली, सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी माऊली, जय हरी. सगळे पाहतोय आपण, सगळ्यांनी रंगपंचमी मनमुराद खेळलेले आहे आणि हे एक वेगळी वारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वेगळी दिंडी या ठिकाणी सगळेजण वारकरी, धारकरी, सगळे टाळकरी, सगळी मंडळी आपल्या दिंडीचा आनंद घेत आहेत, एकमेकाला रंग लावण्याचं काम करतायत आणि हाच खरा आनंद या दिंडी सोहळ्यामध्ये पाहायला मिळतोय. काहींचे चेहरे हिरवे, काहींचे चेहरे पिवळे, काहींचे चेहरे काळे, काहींचे चेहरे निळे, सगळे वेगवेगळे चेहरे तयार करून या ठिकाणी वारी पुढे निघाली, दिंडी पुढे निघाली. या दिंडीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण हा आनंद वेगळा असतो. आनंद आयुष्यामध्ये घ्यायचा असतो आणि तो खरा वारीमध्ये आनंद घ्यायचा असतो. ही वारकरी सगळे सगळे मंडळी आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतात. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली. खूप खूप आनंदाच्या आनंदाचे डोही आनंद तरंग, खऱ्या अर्थानं आनंदाचं वातावरण या ठिकाणी वारीमध्ये निर्माण होताना पाहिलंय. एका बाजूला टाळ मृदुंग आणि त्यात गजरामध्ये अभंग या ठिकाणी गात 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 सगळे. आजची या वारीचं वैशिष्ट्य म्हणजे तरुण देखील या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. बरेचसे तरुण तरुणी देखील या वारीमध्ये आपण पाहतोय. खऱ्या अर्थाने एक वारीचं वैशिष्ट्य मानलं पाहिजे. या एका अर्थाने वडीलधाऱ्या मंडळींची वारी, परंतु आता तरुणांच्या हाती आली. तरुण देखील या वारीमध्ये सहभागी आहेत. सगळे तरुण मित्रमंडळी देखील आहेत, माता माऊली आहेत. सगळ्या माऊलींना, सगळ्या सगळ्या भाविकांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद माऊली, धन्यवाद. सगळी मंडळी पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, खेड तालुक्यातील, त्याचबरोबर आपल्या सगळ्या जिल्ह्यातून उपस्थित असणारे, सर्व तालुक्यातून आणि सर्व गावातून उपस्थित असणारे सर्व वारकरी आपण पाहू शकता. मी म्हटल्याप्रमाणे तरुणांची संख्या यावेळेस जास्त आहे. आज तरुणी देखील या वारीमध्ये सहभागी होताना आपल्याला पाय पाहायला मिळतंय. बऱ्याच ठिकाणी शिक्षण संस्थेमध्ये देखील किंवा अध्यात्माचं शिक्षण दिलं जातं त्या आळंदीमध्ये देखील आपण वारीमध्ये पाहतोय की तरुणींचं देखील योगदान महत्वाचं असतं. बऱ्याच वारीमध्ये मित्रमंडळी बहुसंख्येने उपस्थित आहेत. तर तरुणांच्या हाती ही वारी आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता गजानन सुभाष पवळे दिंडी, एक काळूसची दिंडी दिसते आणि हे काळूसकर मंडळी तर तर खेड तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील एक काळूसवासियांची दिंडी या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप आनंद वाटलाय मला बघून, कारण मी देखील मी देखील पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील खऱ्या अर्थानं वाफगाव नगरीचा कार्यकर्ता आहे, परंतु काळूसचे माझे मित्र सगळे आहेत आणि म्हणून मला आनंद वाटलाय वारीमध्ये सगळे भेटले. आणि ही व्यक्ती खरं तर माझी पाचवी भेट या वारीमध्ये आहे. आजचा पाचवा दिवस आहे. आमचे उपसरपंच भेटलेत, इकडे दुसरे आमचे कार्यकर्ते जय महाराष्ट्र म्हणतात. सर्वांना जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. कसं वाटलं वारीमध्ये सहभागी व्हा तुम्ही? खूप आनंद मिळाला. आता हा आनंद उद्या या ठिकाणी गगनात मावणार नाही, कारण उद्या एकादशी आहे. तो सोहळा आपण पाहतोय, याची देही याची डोळा पाहिला आनंदाचा सोहळा. आपण ह्या सोहळ्यामध्ये सामील आहात. वर्षानुवर्षे वारी पुढे जात राहो आणि आपल्या हिंदू संस्कृतीची आणि हिंदू पताका पुढे नेत राहो, अशा प्रकारच्या शुभकामना तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करूया. आणि रामकृष्ण हरी सर्वांना धन्यवाद.
कराळे हो कराळे साहेब.
मान घ्या.